राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते तथा उपमुख्यमंत्रीअजितपवार, मंत्री चंद्रकांत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील आणि आमदार रोहित पवार हे सांगलीच्या इस्लामपूर येथील महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकाच मंचावर एकत्र आलेले बघायला मिळाले. यावेळी चारही नेत्यांमध्ये चांगलीच शाब्दिक फटकेबाजी बघायला मिळाली. विशेष म्हणजे जयंत पाटील यांनी आपल्या भाषणात अजित पवार यांना अप्रत्यक्षपणे खोचक असा टोला लगावला. त्यावर अजित पवार यांनी देखील सडेतोड प्रत्युत्तर दिलं. यामुळं जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यात स्टेजवर जुंपलेलीच बघायला मिळाली. नेमकं काय घडलं हे पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मी प्राध्यापक डॉक्टर ND Patil यांचा प्रचंड आदर करतो, कारण या माणसानं विचारांशी कधी प्रतारणा केली नाही. सत्ता गेली म्हणून इकडून तिकडे उडी मारलेली तुम्ही ऐकलंय का कधी? नाही, असं म्हणत जयंत पाटील यांनी अजित पवारांना टोला लगावला. मी दोन्ही दादांना सांगू इच्छितो, हा तालुका फार स्वाभिमानी लोकांचा तालुका आहे. सहजासहजी वाकत नाही, सहजासहजी शरण जात नाही. लढाई करताना कधीही फितुरी झाली तरी जे आहेत त्यांना सोबत घेऊन लढायचं, हे ND Patil यांच्यापासून सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला शिकवले, असं जयंत पाटील यावेळी म्हणाले. जयंत पाटील यांच्या या टीकेला अजित पवार यांनी प्रत्युत्तर दिलं. मी जयंतराव ज्या वेळेपासून महायुतीत आहे, मी कधी तुमच्या कुणावर टीका टिप्पणी केली काय? काय कारण आहे? तुम्ही तुमच्या विचारानं चाललाय, आम्ही आमच्या विचारांनी चाललो आहोत. शेवटी आपल्याला काय विकासच साध्य करायचा आहे. महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा यात तडजोड करत नाही. त्यामुळं मला ह्यांची सर्वांची भाषणं झाली तस तसं सणकत चाललं होतं, अशा शब्दात अजित पवार यांनी जयंत पाटील यांना प्रत्युत्तर दिलं.